त्या रात्री राजूवर झालेल्या करणीने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. तो जिवंत असला तरी तो खऱ्या अर्थाने जिवंत राहिला का? आजची कथा आहे अशाच एका भयान आणि रहस्यमय करणीवर आधारित. महाराष्ट्रातील एक लहानसं शांत गाव. पण इथे शांतता दिसते तशी नव्हती. रात्रीची वेळ झाली की संपूर्ण गावात अजब गूढ पसरेल झाडाचे सावट, वाऱ्याचा जोरदार आवाज आणि अचानक कुत्र्यांचे ओरडणे. इथे काहीतरी चुकतंय हे प्रत्येकाला जाणवत असे. गावात एक विश्वास होता, या गावावर करणीचा श्राप आहे. गावात एक म्हातारी बाई राहायची. सगळे तिला मावशी म्हणायचे. ती एकटी राहत होती, पण गावातल्या लोकांनी तिला कधीच बाजारात काही विकत घेताना पाहिलं नव्हतं. लोकांचं म्हणणं होतं, ही मावशी जेवढं बोलते तेवढीच भयानक आहे. तिच्या घरासमोर नेहमी काळ्या कोंबड्याचे हाडं, लिंबू आणि राख सापडायची. कुणी तिला विचारायला गेलं तर ती म्हणायची, हे काही नाही, गुपचूप आपलं बघा, नाहीतर. इतकंच म्हणायची आणि घाणेरडं हसत आत निघून जायची. गावात एक जुना वाडा होता, जिथं पूर्वी मोठं कुटुंब राहायचं. पण एके दिवशी ते घर अचानक रिकामं झालं. घर बंद होतं, पण रात्री दिवे लागत होते. आत कोणी नव्हतं, पण खिडक्यातून सावल्या हलताना दिसायच्या. गावातल्या काही मुलांनी तिथं जाऊन पाहायचं ठरवलं. रात्री बारा वाजता त्यांनी वाड्याच्या दाराशी पाय ठेवला आणि लगेच काहीतरी भयान आवाज ऐकू आला. काही पाहिजे तुम्हाला, निघून जा. मुलं तिथून निघून गेली. काहीतरी विचित्र वास यायला लागला, जणू कुजलेल्या मांसाचा. ते मागं फिरणार तोच त्यांच्या डोक्यावर कशाचा तरी जोरात फटका बसला. सगळे घाबरून पळाले, पण त्यापैकी एक मुलगा राजू परत घरी गेला नाही. सकाळी लोकांनी शोधाशोध केली. राजूच्या घरच्यांनी पोलिसांना बोलावलं, पण पोलिसही ते वाड्यात जायला तयार नव्हते. शेवटी गावातल्या काही धाडसी लोकांनी हिंमत करून त्या वाड्यात पाऊल ठेवलं. आतला नजारा पाहून ते हादरले. भिंतीवर रक्ताने काहीतरी आकृत्या काढल्या होत्या. मध्ये एक लाकडी खुर्ची होती आणि त्यावर राजू बसलेला होता. पण त्याचा चेहरा भयंकर बदललेला होता. त्याचे डोळे पांढरे पडले होते आणि तो नकळतच एका गोष्टीचा जप करत होता. ती आलीये, ती आलीये, आता कोणीच वाचणार नाही. गावकऱ्यांनी लगेच तिथून राजूला उचललं आणि बाहेर आणलं. पण गावातल्याच एका म्हाताऱ्या आजीने जोरात ओरडून सांगितलं, त्याला घरात नेऊ नका, त्याच्यावर करणी झाली आहे." गावातले लोक आता थोडे जास्त जागरूक झाले. मावशीकडे विचारपूस करायला काही लोक गेले, पण तिचं घर उघडं होतं आणि ती गायब होती. आत गेल्यावर तिथे एक विचित्र पोतडी सापडली. त्यात राजूचा एक केसाचा झुपका, काळ्या मातीचे गोळे आणि एक मोडलेल्या खेळण्याचा घोडा. हे पाहताच गावकऱ्यांना समजलं, मावशी नेहमी म्हणायची ना, गुपचूप आपलं बघा नाहीतर. गावातील एका अनुभवी मांत्रिकाला बोलवण्यात आलं. त्याने तिथे मंत्रोच्चार सुरू केले आणि एक मोठा लाकडी खांब पेटवला. जशी जशी आग भडकत गेली, तशी घरातून जोरदार किंकाळी ऐकू आली आणि काही सेकंदात घराला स्वतः आग लागली. आगीच्या ज्वालामधून काहीतरी हलताना दिसत होतं. मावशी ती जोरजोरात हसत होती आणि ओरडून म्हणाली, तुम्ही विचार करता मी मेले. नाही रे, मी इथेच आहे आणि मी परत येईन. त्या रात्रीनंतर गाव पुन्हा कधीही तसंच राहिलं नाही. लोक अजूनही म्हणतात की पौर्णिमा असली की त्या घराजवळ कोणीतरी चालताना दिसतो. कधी लिंबू, काळ्या कोंबड्याची राख सापडते आणि गावात पुन्हा कुणीतरी गायब होतो. गावकरी अजूनही भयान घटनेतून सावरले नव्हते. मावशीचा आवाज जळत्या घरातून ऐकू आला होता, पण तिचा मृतदेह सापडला नव्हता. आणि राजू, तो घरातून बाहेर आणल्यानंतरही एकदम शांत होता. काहीच बोलत नव्हता, काहीच खात नव्हता, फक्त एका कोपऱ्यात बसून समोर बघत राहायचा. गावातल्या मांत्रिकाने सगळ्यांना बजावलं, त्याला काही दिवस नजरमध्ये ठेवा, काहीतरी अदृश्य गोष्टी त्याच्यासोबत आहेत. राजूच्या घरच्यांनी त्याला एका मोठ्या मांत्रिकाकडे नेण्याचं ठरवलं. पण त्या रात्री काहीतरी भयानक घडलं. रात्री तीन वाजता राजूच्या घरातून जबरदस्त किंकाळी ऐकू आली. सगळे गावकरी धावत आले. घराचं दार उघडलं आणि राजू तिथं नव्हता. पण जमिनीवर त्याच्या नखाने ओरबडलेले खूण दिसत होते, जणू त्याला कोणीतरी फरफटत नेलं होतं. त्याच्या खोलीच्या कोपऱ्यात रक्ताने काहीतरी लिहिलं होतं. ती आलीये, मी जातोय, पण ती पुन्हा येणार. गावात काही लोक बोलत होते की राजू अजूनही जिवंत आहे आणि त्याला कुणीतरी लपवून ठेवलंय. काही जण म्हणत होते की त्याला काळ्या शक्तीने उचलून नेलं. पण गावातले काही हुशार लोक, जे अशा गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हते, म्हणाले, असं काही नसतं रे, ही फक्त एक अफवा आहे. ते लोक वाड्याजवळ जाऊन यायचं ठरवू लागले, पण गावकऱ्यांनी त्यांना थांबवायला सांगितलं.
आणि नेमकं तेव्हाच जोरदार वारा सुटला, जणू निसर्गच त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होता. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या वाड्याजवळ एक विचित्र प्रकार घडला. वाड्याच्या दारासमोर कुणीतरी एक लहानसं बाहुलं टाकून ठेवलं होतं. त्याच्या गळ्याभोवती एक काळा दोरा होता आणि त्याच्या पायाजवळ एक कागद होता. माझ्या गोष्टीत फार खोल शिरायची गरज नाही, नाहीतर तूही राजूसारखा गायब होशील. आजही काही जण विचारतात, राजूचा शेवट नक्की काय झाला? गावकरी फक्त एकच उत्तर देतात, त्याचा शेवट त्यालाच माहीत. पण ज्या ज्या लोकांनी जास्त चौकशी केली, तीही हळूहळू गायब होऊ लागली. गावकऱ्यांनी मान्य केले की राजू कायमचा गेला. पण काही लोक अजूनही मनाशी कुठेतरी वेगळंच काहीतरी वाटत होतं. खरंच तो मेला असेल का, की कुणीतरी त्याला काहीतरी वेगळ्याच कारणासाठी उचलून नेलं असेल? गावात राहणाऱ्या महेशरावांना एक दिवशी रात्री विचित्र आवाज ऐकू आले. दारावर कोणीतरी हळूहळू ठोठावत होतं. त्यांनी हळूच दार उघडलं आणि तिथे राजू उभा होता. पण काहीतरी वेगळं होतं. त्याचा चेहरा जिवंत माणसासारखा वाटत नव्हता. त्याच्या हातावर कोणीतरी खोलवर खुणा कोरल्या होत्या आणि त्याचे डोळे ते काळे पडले होते, जणू आतून काहीतरी वेगळंच डोकावत आहे. महेशराव घाबरले. त्यांनी विचारलं, राजू, तू जिवंत आहेस का? राजूने फक्त हसून उत्तर दिलं, एकदम कुचक्या आवाजात, मी कधीच मेलो नव्हतो, पण आता मी राजू नाही राहिलो. महेशराव गप्प बसले नाहीत. त्यांनी गावातल्या जुने जाणते लोकांना बोलवलं. गावातली आजी एकच वाक्य म्हणाली, हा आपला राजू नाही, त्याच्या शरीरात दुसरंच काहीतरी आहे. आणि त्या रात्रीपासून राजूच्या घरी विचित्र गोष्टी घडायला लागल्या. त्याच्या आईला दररोज रात्री दारावर कोणीतरी उभा असल्याचा भास व्हायचा आणि गावकऱ्यांना राजू एकटा स्वतःशीच बोलताना दिसायचा, पण त्याचा आवाज दाट आणि भीषण वाटायचा. गावातल्या लोकांना ही गोष्ट झोप उडवणारी वाटत होती. एक दिवस राजूच्या आईने त्याला थेट विचारलं, बाळा, तुला नक्की काय झालंय? राजू हळूहळू पुढे आला आणि त्याने आईच्या कानात एकच वाक्य पुटपुटलं, आई, मी तुझा मुलगा नाही, पण मला तुझ्यासोबत राहायचं.
आई जोरात किंचाळली. राजूच्या बाबतीत काय घडलं हे अजून कोणी सांगू शकत नाही. तो खरंच जिवंत परत आला होता की फक्त त्याच्या शरीरात काहीतरी वेगळं होतं? गावकरी काही दिवसांनी गप्प झाले, कारण ज्या ज्या लोकांनी जास्त चौकशी केली त्यांना भयंकर स्वप्न पडायला लागली. आणि एके दिवशी राजूच्या घराच्या दारावर एक काळं हळदीचं ठिपकं सापडलं. त्याचा अर्थ गावकऱ्यांना कळत नव्हता. पण नंतर गावातल्या एका वृद्ध स्त्रीने सांगितलं, याचा अर्थ फक्त एकच, तो अजून पूर्ण गेला नाही आणि तो कुणाच्या तरी शोधात आहे. गावात भीती पसरली होती. राजू खरंच परत आला होता का की त्याच्या शरीरात काहीतरी वेगळंच होतं? गावातल्या एका जुन्या मांत्रिकाने लोकांना सांगितलं, जर राजू खरंच राजू असेल तर त्याला देवीच्या मंदिरात आणा. जर तो बदललेला असेल तर काहीतरी भयानक घडेल. गावकऱ्यांनी हा सल्ला मानला आणि राजूला मंदिरात घेऊन गेले. पण मंदिरात पाऊल टाकताच त्याने जोरात किंकाळी फोडली. त्याच्या अंगावर मोठे निळसर चटके पडू लागले. त्याचा आवाज बदलला. तो राजूचा आवाज नव्हता, तर कोणीतरी अजून वेगळाच आवाज होता. तो राजू नव्हताच. राजू अचानक मंदिराच्या समोर कोसळला आणि जोरजोरात ओरडू लागला, माझं खरं रूप पाहायचंय का? मग बघा, पण त्याची किंमत द्यावी लागेल. ते बोलताच त्याचा चेहरा हळूहळू बदलायला लागला. त्याच्या डोळ्यातून काळसर धूर निघायला लागला आणि एका क्षणात तो पूर्णतः काळ्या सावलीत बदलला. गावकरी एकदम हादरले, कारण आता समोर राजू नव्हता, तर एका भयानक अस्तित्वाने त्याचा ताबा घेतला होता. मांत्रिकाने त्वरित देवीच्या नावाचा मंत्र सुरू केला. सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र देवीचे नाव घेतले आणि तेव्हाच त्या सावलीने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली, मी गेलो, पण मी पुन्हा येईल. हा खेळ अजून संपलेला नाही. त्या सावलीने शेवटचा भयानक आवाज केला आणि ती हवेत विरून गेली. राजू जमिनीवर पडला होता, बेशुद्ध पण जिवंत. शेवटी काय झालं? राजू हळूहळू बरा झाला, पण तो पूर्णपणे पूर्वीसारखा कधीच झाला नाही. तो शांत झाला. खूप काही आठवायचा प्रयत्न करायचा, पण त्याला काही आठवत नव्हतं. गावकऱ्यांनी तो वाडा आणि तो रस्ता कायमचा बंद केला, जिथून हा सर्व प्रकार सुरू झाला होता. गावकरी जरी शांत झाले तरी गावात आजही काही जण रात्री विचित्र आवाज ऐकतात. कधी कधी एखाद्या वाऱ्यासोबत हा खेळ अजून संपलेला नाही हा आवाज कानावर पडतो. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ.